नमस्कार मित्रांनो, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मी निलेश बडे आणि तुम्ही पाहता निलेश बडे युट्यूब चॅनल. आजच्या लाईव्ह मध्ये आपण पाहणार आहोत मराठवाड्यातून असे कोणते नेते आहेत ज्यांना मंत्रीपद मिळू शकतं, महायुतीमधून संभाव्य नेते कोणते आहेत ज्यांना मंत्रीपद मिळणार आहे. नुकतंच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक पार पडली, ज्यामध्ये महायुतीला भरघोस यश मिळालं आणि महायुतीच्या प्रमुख तिन्ही नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. <clears throat> पण आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या लाईव्ह मध्ये आपण पाहणार आहोत की मराठवाड्यातील असे कोणते नेते ज्यांना मंत्रिपद मिळू शकतं. मराठवाड्यातून मंत्रिपद मिळू शकतं असे नेत्यांमध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे तानाजी सावंत. भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेना शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांना शिवसेनेकडून मंत्रिपद मिळू शकतं. तानाजी सावंत मागच्या सरकारमध्येही मंत्री होते आणि आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे तानाजी सावंत नेहमी चर्चेत असतात. यावेळेसही तानाजी सावंत यांना मंत्रिपद मिळणार आहे. तर दुसरं नाव येतं ते म्हणजे तर दुसरं नाव आहे ज्या नेत्यांना मराठवाड्यातून मंत्रिपद मिळू शकतं ते म्हणजे अतुल सावे. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून अतुल सावे निवडून आले. ओबीसी समाजाचे असणारे अतुल सावे यांनाही यावेळेस मंत्रिपद मिळणार आहे. मागच्या सरकारमध्ये अतुल सावे हे मंत्री होते आणि 2024 मध्ये पुन्हा अतुल सावे यांना मंत्रिपद मिळू शकतं. त्याबरोबरच विधानसभा निवडणुकीत त्याबरोबरच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतील मराठवाड्यातून असं तिसरं नाव येतं ते म्हणजे पंकजा मुंडे. बीड लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्याच्या नंतर पंकजा मुंडे यांना भाजपने विधान परिषदेवरती घेतलं आणि पंकजा मुंडे ह्या आता यांना भाजपकडून पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे. मंत्रिपद मिळेल असं मराठवाड्यातील चौथं नाव येतं ते म्हणजे धनंजय मुंडे. परळी विधानसभा मतदारसंघातून राजेसाहेब देशमुख यांचा पराभव करून धनंजय मुंडे हे आमदार झाले होते. अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू व निकटवर्ती अशी <coughs> धनंजय मुंडे यांची ओळख आहे आणि धनंजय मुंडे यांना यावेळेस सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे. <coughs> तर मराठवाड्यातून मंत्रिपद मिळू शकतं असं पुढील नाव येतं ते म्हणजे संजय शिरसाट. शिवसेना शिंदे गटाचे छत्रपती संभाजीनगर मधून पश्चिम मधून निवडून आलेले संजय शिरसाट यांना सुद्धा शिवसेनेकडून महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळणार आहे. मागील सरकारमध्ये सुद्धा संजय शिरसाट मंत्रिपदासाठी आग्रही, त्यांची इच्छा असताना सुद्धा पण मंत्रिमंडळाचा विस्तार नाही झाला नसल्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. पण यावेळेस संजय शिरसाट हे मंत्रिपदासाठी आग्रही आहे. तर अब्दुल सत्तार यांना सुद्धा शिवसेनेकडून मंत्रिपद मिळू शकतं. मागच्या सरकारमध्ये अब्दुल सत्तार मंत्री होते आणि यावेळेसही अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळू शकतं. तर भाजपचे संतोष दानवे यांचंही नाव चर्चेत आहे. संतोष दानवे यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं. लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला आणि त्यांचे जे चिरंजीव संतोष दानवे व त्यांच्या कन्या या दोनही नेत्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती व ते दोनही नेते विधानसभा निवडणूक निवडून आले होते. आता त्यांना संतोष दानवे यांना मंत्रिपद मिळू शकतं. त्याबरोबरच संजय बनसोडे, लातूरच्या उदगीर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले संजय बनसोडे यांना सुद्धा राष्ट्रवादी अजितदादा यांच्या पक्षाकडून मंत्रिपद मिळू शकतं. संजय बनसोडे मागच्या सरकारमध्ये सुद्धा मंत्री होते, त्यामुळे संजय बनसोडे यांना पुन्हा मंत्रिपद मिळू शकतं. तर मित्रांनो, हे होते मराठवाड्यातील असे नेते ज्यांना ह्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळू शकतं. तुम्हाला काय वाटतं, आणखी कोणत्या नेत्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे तुमच्या, मला कमेंट करून नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.